अध्याय एकविसावा मृत विप्रपुत्र पुन्हा जिवंत झाला श्री गणेशाय महा सिद्ध म्हणाला गंगाधराच्या पत्नीचे मृदुवचनांनी सांत्वन केले तो म्हणाला बाई ग या भूलोकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचेच आहे कोणी आधी जातो कोणी नंतर उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच आहे मायेच्या अत्यंत प्रभावाने मनामध्ये ममत्व निर्माण होते या भ्रांतीनेच कन्या पुत्र पत्नी मित्र यांच्या आसक्ती उत्पन्न होते सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या पूर्व कर्माप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो अर्थात व्यक्ताच्या अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे व्यक्त होणे हा क्रम चालूच असतो म्हणून जे ज्ञानी आहेत ते मान मनुष्याच्या जन्माचे व मृत्यूचे सुखदुःख मानित नाहीत अज्ञानी माणसे मात्र माया मोहामुळे नाती जोडून सुखदुःखे भोगतात तुझेही अनेक जन्म झालेले आहेत त्यावेळी कोणीतरी तुझे माता पिता बंधू सोयरे असणारच त्यांच्या वियोगाचे तू दुःख आज करतेस काय मग या जन्मात पुत्रवियोग झाला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे हा देह अस्थिमासाचा नश्वर गठ्ठा आहे मलमूत्राचे अगर आहे घृणास्पद आहे त्याच्या आसक्ती धरू नकोस हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाक ब्राह्मणी म्हणाली महाराज तुमचे म्हणणे मला पटते पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रयांचे अवतार पाच पुत्र गमावलेचे दुःख मी भोगले आहे मी त्यांना शरण गेले त्यांनी मला अभय दिले तुझी संतती ज्ञानी आणि दीर्घायुष्य होईल असा मला आशीर्वाद दिला यामुळे मी निश्चिंत झाले पण आज माझा पुत्र मेला माझ्या विश्वासाला तडा गेला आता मी प्राणार्पणच करणार ब्राह्मणीचा निश्चय अटळ होता त्या मातीची मनोवस्था जाणून ब्रह्मचारी म्हणाला श्री गुरूंच्या आशीर्वादानुसार तुझा पुत्र पूर्णायुष्य झाला नाही याचे तुला दुःख वाटणे साहजिक आहे तो विश्वास ढळू देऊ नकोस पुत्राचे कलेवर घेऊन औदुंबर क्षेत्री जा त्यांच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्री गुरुज करतील त्याच्या आश्वासक बोलण्याने ब्राह्मणीला धीर आला मुलाचे शो पाठीला बांधून ती औदुंबर क्षेत्री गेली आपल्या बाळाला श्रीगुरूंच्या पादुकांजवळ ठेवले श्रीगुरूंनी तिला ते तेथेच वरदान दिले ते होते तो प्रसंग आठवून ते अनिवार्य शोकाने आक्रोश करू लागली गुरु पादुकांवर डोके आपटून रडू लागली पादुका रक्ताने माकल्या तिचा पती वाप्तजनही बरोबर आले होते त्यांनी तिची वारंवार समजूत काढली अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली पण ती ऐकेच ना रात्र झाली लोक तिच्या हट्टाला अक्षरशः कंटाळे उद्या सकाळी काय करायचे ते ठरवू असा विचार करून मुक्कामी गेली ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करीत तेथेच ते शोक करत बसून राहिली तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणीला ग्लानीने गाढ झोप लागली तेव्हा तिला एक स्वप्न पडले तिला स्वप्नामध्ये जटा भस्म व रुद्राक्ष धारण केलेला व्याघ्रचर्म पांगरलेला त्रिशूलधारी असा एक दिव्य शिवयोगी दिसला तो तिला म्हणाला मुली तू मला व्यर्थ दोष देत आहेस तुझ्या मुलाला काय झाले आहे थांब मी त्याला जिवंत करतो मग त्याने झोळीतील भस्म मुलाच्या सर्वांगास लावले त्याच्या मुखात प्राणवायूचा संचार केला आणि हा पहा मी तुझा पुत्र जिवंत केला आहे असे म्हणून तो क्षणार्धात अदृश्य झाला ब्राह्मणी खडबडून जागी झाली तिने प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य तो मुलगा हळूहळू उठून बसला धावत आईपाशी आला आणि म्हणाला मला भूक लागली आहे दूध दे ना ब्राह्मणीचा व तिच्या पतीच्या डोळ्यांवरचा विश्वासच बसेना त्यांनी त्याला छातीशी कवटाळून अश्रूंनी न्हावू घातले त्या सुखाचे काय वर्णन करावे ब्राह्मणीने मुलाला यथेच्छ स्तनपान दिले श्री गुरुबद्दलच्या कृतज्ञ भावाने तिचे अंतकरण भरून आले होते त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली श्री गुरुंची अपार स्तुती केली मग गंगेत स्नान केले रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या त्यांची पूजा केली दीप लावला औदुंबराला पाणी घालून ते दाम्पत्य भावभक्तीने गुरुपूजन करू लागले सकाळी आप्त आप्तमंडळी प्रेतावर संस्कार करण्यासाठी तेथे ते आली गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले त्यांनी श्री गुरूंचा उत्स्फूर्त जय जयकार केला सिद्ध म्हणाला नामधारका असा आहे औदुंबर गुरुस्थानाचा महिमा जेथे औदुंबराला पाणी घालणे प्रदक्षिणा घालणे पादुकापूजन ग्रंथ वाचन ब्राह्मण संतर्पण होम हवन दान धर्म जप या गोष्टी श्री गुरूंच्या प्रित्यर्थ केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे या अत्यंत पवित्र स्थानी उपासना केल्याने भाविकांचे कल्याण होते श्री गुरुदेव दत्त